सर्वोच्च न्यायालयाचा राज्य सरकारला मोठा धक्का. सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणात पोलिसांवर गुन्हे दाखल करण्याचे दिल्ली उच्च न्यायालयाचे आदेश. राज्यात व देशात गाजलेल्या सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणात दिल्ली उच्च न्यायालयाने राज्य सरकारला मोठा धक्का दिला आहे. या प्रकरणी पोलीस आणि राज्य सरकारकडून मृत्यू नैसर्गिक असल्याचा दावा करण्यात आला होता, परंतु पोलिसांच्या मारहाणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला असल्याचा आरोप न्यायालयामध्ये उपस्थित करण्यात आला होता. सदर प्रकरणामध्ये वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी युक्तिवाद करत सोमनाथ सूर्यवंशी यांची बाजू मांडली. या प्रकरणात मुंबई उच्च न्यायालयाने यापूर्वीच पोलिसांवर गुन्हे दाखल करण्याचे आदेश पारित केले होते, परंतु राज्य सरकारने त्या आदेशाला सर्वोच्च न्यायालयामध्ये आव्हान दिले होते. मात्र सर्वोच्च न्यायालयाने उच्च न्यायालयाचा निर्णय कायम ठेवत सरकारची याचिका फेटाळली आहे. या संदर्भात प्रकाश आंबेडकर यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की, सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने आमची बाजू मान्य केली असून उच्च न्यायालयाचा निकाल कायम ठेवला आहे. पोलिसांनी अद्याप एफ I R दाखल केलेला नाही, म्हणून न्यायालयाच्या आदेशाचे उल्लंघन झाले असून यावर कारवाई होण्याची शक्यता आहे. तसेच उच्च न्यायालयाने एका आठवड्यात गुन्हा दाखल करण्याचे आदेश याआधी राज्य सरकारला दिले होते, असेही बोलताना ते म्हणाले. या निकालामुळे राज्य सरकारसह पोलीस आणि सरकारी रुग्णालयातील डॉक्टर्स यांच्या अडचणीमध्ये मोठी वाढ होणार आहे. प्रकाश आंबेडकर यांनी जे जे रुग्णालयातील डॉक्टरांनाही आरोपी करण्याची मागणी केली आहे, कारण न्यायालयाच्या आदेशाशिवाय दुसरे मत देण्याचा अधिकार कोणालाही नसतो आणि या प्रकरणात अनेक बाबी तपासल्या गेल्या नाहीत, असेही ते बोलताना म्हणाले. ऑपरेशनचा मुद्दाही महत्त्वाचा असून परभणीमध्ये कोणत्या आधारावर आणि कोणत्या कायद्यान्वये हे ऑपरेशन करण्यात आले याची चौकशी होणार आहे. यामुळे या ऑपरेशनमध्ये सहभागी असलेले पोलीसही आरोपी ठरू शकतात, असेही आंबेडकर यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.